शिवसेनेचे मान्य ज्ञानराजी चौगुले साहेब हे त्या ठिकाणी आमदार आहेत. अडीच वर्षापूर्वी जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा त्यांनी शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या एकंदर कालावधीमध्ये मी तर असं म्हणेन की गुत्तेदारांचं साम्राज्य आमच्या तालुक्यामध्ये माजलेलं आहे. गुत्तेदारी, त्यातल्या टक्केवाऱ्या, हप्तेखोरी, अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे, बेकायदेशीर सावकारी आणि या सगळ्यामुळं वाढलेली गुन्हेगारी.
कशामुळे वाढलं पण हे सगळं एवढं काय? आता महाविकास आघाडीचे जे तुम्ही म्हणताय, महाविकास आघाडीला तुम्ही समर्थन दिलं, बरोबर आहे, पण आता विधानसभा येणार आहे, लोकसभेचं वारं वेगळं असते, विधानसभेचं वेगळं असते.
पण म्हणून मला तेच निश्चितपणे मला तेच म्हणायचं आहे,
आणि जे सध्या आमदार जे आहेत सध्याचे, त्यांच्या विरोधात बेचाळीस त्रेचाळीस उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीचा चेहरा समोर येत नाही. प्रत्येक जण म्हणताय की मी आम्ही इच्छुक आहोत.
आपण या येऊ घातलेल्या विधानसभेची रणनीती काय असावी यासाठी सगळ्यांना विचारात घ्यावं. जिथं खरा विकास झालाय ते आम्ही मान्य करावं लागेल, जिथं काही गफलत आहे, कामाचा दर्जा खराब आहे, निकृष्ट कामं झालेले आहेत, त्याची सुद्धा पोलखोल आम्ही करू. प्रामाणिकपणे वाटतं.
काय होईल मग आता पुढे विधानसभेत?
या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत तानाजीराव सावंत, त्यांनी आमच्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत पालकमंत्री म्हणून पाय सुद्धा ठेवलेला नाही.
हम्म. नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळ्याच विषयावर कधी वेगळ्या मुलाखती दाखवत असतो, कधी नेत्याच्या, कधी समाजसेवकाच्या, कधी राजकीय पुढाऱ्याच्या असतील किंवा अधिकाऱ्याच्या असतील, वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बासष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी आज एक वेगळाच विषय आहे. मी आता उमरगा शहरात आहे आणि उमरगा शहरामध्ये ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन आहे आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून शीत ॲडव्होकेट शीतल चव्हाण जे आहेत त्यांनी वेगवेगळ्या गावात जाऊन सामाजिक उपक्रम राबवलेत, वेगवेगळ्या मुद्द्यावर ते सतत वेगवेगळे विषय घेऊन अजेंडा ते हातात घेऊन वेगवेगळे कामं करत असतात. त्यांनी काल एक उस्मा उमरगा शहरामध्ये इथंच पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं मी आज त्यांची मुलाखत, विशेष मुलाखत दाखवणार आहे. येणारी विधानसभा आहे आणि विधानसभेमध्ये या ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनची भूमिका काय असणार आहे, या फाउंडेशनचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट शीतल कुमार शीतल चव्हाण आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
टुडे समाचार न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल बरं, आता तुम्ही काल पत्रकार परिषद घेतली, काय सांगाल, काय नेमका पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काय होता तुमचा? आता एक येणारी विधानसभा आहे आणि विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काल पत्रकार परिषद घेतली, काय विषय होता? तुमचा परिचय सांगा थोडा त्याला.
उमर सगळ्यांना माहितीच आहे, मी ॲडव्होकेट शीतल चव्हाण, उमरगा लोहारा परिसरामध्ये वाचन संस्कृती रुजवणे, नागरी समस्यांना वाचा फोडणे, जे अवैध धंदे त्या भागामध्ये बोकाळलेले आहेत ते धंदे बंद करण्यासाठी झटणे, समाजामध्ये लोकांमध्ये जागृती निर्माण करणे, मग ते राजकीय विषयाबाबत असो, सामाजिक विषयाबाबत असो, आरोग्यविषयक असो, शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो, अशा सगळ्या मुद्द्यांवरती जागृती घडवून आणण्याचं काम आम्ही मागच्या सात आठ वर्षापासून वाचनालयाच्या आणि फाउंडेशनच्या वतीनं करीत आहोत.
हम्म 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 हम्म. अच्छा.
आपण जो प्रश्न विचारला की उमरगा लोहारा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आपली भूमिका काय असेल, तर त्या अनुषंगानं काल संध्याकाळी उमरगा शहरामध्ये या ठिकाणीच आम्ही पत्रकार परिषद बोलवली होती आणि आमची भूमिका जाहीर केली होती.
हो.
लहानपणापासून मी डाव्या पुरोगामी विचारांचा प्रभाव माझ्यावरती आहे आणि आपण पाहतोय की दोन हजार चौदा नंतर या देशाच्या राजकारणाला एक वेगळंच वळण मिळालेलं आपण पाहतोय. संघ भाजप पुरस्कृत मोदी शहा या जोडगळीनं पहिल्यांदा नोटाबंदीचा निर्णय, जाचक निर्णय लोकांवरती लादला. त्यानंतर जी एस टी सारखी जाचक कर प्रणाली या देशामध्ये आणली. या देशातल्या स्वायत्त संस्थांना कधी नव्हे ते, देशाच्या स्वातंत्र्यानंतर कधी नव्हे ते या स्वायत्त संस्थांना आपला गुलाम म्हणून त्यांना आपल्या हातामध्ये ठेवून विरोधकांची तोंड दाबण्यासाठी त्यांचा मनमानी वापर करण्यात आलेला आहे. लोकशाहीचे जे चारही स्तंभ आहेत ते चारही स्तंभ कोलमडून टाकण्याचं काम या मोदी शहा जोडगळीनं केलेलं आहे. कधी नव्हे ते न्यायाधीशांना पत्रकार परिषद घेणं भाग पडलेलं आहे. एखादा पत्रकार आमच्या विरोधामध्ये बोलतो म्हणून त्याचं अख्खं चॅनलच्या चॅनल विकत घ्यायचं, असे सुद्धा प्रकार या देशामध्ये झालेले आहेत. महाराष्ट्रामधले जे प्रमुख राजकीय पक्ष होते ते राजकीय पक्ष फोडण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योगधंदे हे गुजरातला पळवण्याचं काम या भाजपनं केलेलं आहे. अशा प्रकारचा सगळा हैदोस या देशामध्ये या भाजपनं घातला. म्हणून आम्ही लोकसभेमध्ये या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी, या देशाचं संविधान वाचवण्यासाठी, कारण त्याच पक्षाचे काही नेते सांगत होते की आम्हाला संविधान सुद्धा बदलायचं, आणि म्हणून या देशातली लोकशाही वाचावी, या देशातलं संविधान वाचावं आणि पर्यायानं हा देश वाचावा, यासाठी आम्ही लोकसभेला महाविकास आघाडीला जाहीर तर जाहीर समर्थन दिलं नाही, नुसतं समर्थनच दिलं नाही, तर त्या प्रचार प्रक्रियेमध्ये सुद्धा आम्ही सक्रियपणे पोटतिडकीनं उतरलो होतो.
हम्म. अच्छा.
आता विधानसभा निवडणुका तोंडावरती आल्या आहेत.
आता येणारी विधानसभा आहे, त्याच्यात काय भूमिका असणार आहे मग तुमची?
आता विधानसभा निवडणुकीमध्ये उमरग्यामध्ये अशी परिस्थिती आहे की मागच्या तीन टर्मपासून म्हणजे दोन हजार नऊ पासून शिवसेनेचे माननीय ज्ञानराजजी चौगुले साहेब हे त्या ठिकाणी आमदार आहेत. अडीच वर्षापूर्वी जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा त्यांनी शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या एकंदर कालावधीमध्ये मी तर असं म्हणेन की गुत्तेदारांचं साम्राज्य आमच्या तालुक्यामध्ये माजलेलं आहे. गुत्तेदारी, त्यातल्या टक्केवाऱ्या, हप्तेखोरी, अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे, बेकायदेशीर सावकारी आणि या सगळ्यामुळं वाढलेली गुन्हेगारी.
कशामुळे वाढलं पण हे सगळं एवढं काय कारण काय त्याचं?
आपल्याला माहित आहे की प्रशासनाचा आणि सत्तेतल्या लोकांचा वरदहस्त असल्याशिवाय कुठलेही अवैध धंदे चालूच शकत नाही.
उमरग्यामध्ये गुडगुडी नावाचा एक जुगाराचा प्रकार सर्रासपणे चालू होता. आम्ही काही दिवसांपूर्वी निवेदन दिलं, त्यानंतर तो प्रकार बंद झाला. मटक्याचं प्रमाण उमरग्यामध्ये जास्त आहे, दारूमध्ये भेसळ होण्याचं प्रमाण जास्त आहे. शेजारी कर्नाटक राज्य असल्यामुळं त्या ठिकाणची भेसळ दारू आणून आपल्या भागामध्ये विकली जाते. त्या ठिकाणून गुटखा आणून या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी असताना त्या ठिकाणचा गुटखा या ठिकाणी विकला जातो. असे अनेक अवैध धंदे आहेत आणि या अवैध धंद्यांमुळं तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढून आणि बेकायदेशीर सावकारीचं प्रमाण सुद्धा या भागामध्ये वाढलंय आणि आर्थिक देवाणी देवाणीतून जे काही मतभेद निर्माण होतात, हेवेदावे निर्माण होतात, त्यावरून प्रचंड प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. खुलेआम कत्तली, मर्डर झालेले आहेत, घरफोड्या झालेल्या आहेत, चोऱ्या झालेल्या आहेत, कोयता गँग तयार झालेल्या आहे उमरग्यामध्ये. ह्या सगळ्या चिंतेच्या बाबी आहेत आणि सत्ताधीशांना याच्याबद्दल काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त मोठमोठे निधी आणणे, त्यातून टक्केवाऱ्या कमवणे, अवैध धंद्यामधून आपल्या कार्यकर्त्यांना पोचणे, हप्तेखोऱ्या वाढवणे, अशा प्रकारे फक्त अर्थकेंद्रित आपले खिशा भरण्यासाठीचं राजकारण चालू आहे आणि त्यालाही लोक विकास म्हणत आहेत.
अच्छा,
आता अशा सगळ्या परिस्थितीला जर का तोंड द्यायचं असेल तर जनतेमधून चांगला विचारी उमेदवार पुढे येणं आवश्यक आहे. आणि महाविकास आघाडीने सुद्धा, महाविकास आघाडीचं सध्या असं झालेलं आहे, स्पष्टपणे बोलायला हरकत नाही. लोकसभेला प्रचंड लीड उमरगा लोहारा मतदारसंघातून सगळे नेते एका बाजूला असताना सुद्धा प्रचंड मोठी लीड मिळालेली आहे. आणि खरं सांगायचं तर या लीडचं श्रेय जनतेला दिलं पाहिजे. जनता सावध होती, सतर्क होती, या देशाचं संविधान बुडत आहे, लोकशाही बुडत आहे, अशा अवस्थेत आपण कुणाला मतदान करावं याचं भान या मतदारसंघातल्या लोकांना होतं. पण म्हणून
आता महाविकास आघाडीचे जे तुम्ही म्हणताय, महाविकास आघाडीला तुम्ही समर्थन दिलं, बरोबर आहे, पण आता विधानसभा येणार आहे, लोकसभेचं वारं वेगळं असते, विधानसभेचं वेगळं असते, आणि जे सध्या आमदार जे आहेत सध्याचे त्यांच्या विरोधात बेचाळीस त्रेचाळीस उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीचा चेहरा समोर येत नाही.
मला तेच निश्चितपणे मला तेच म्हणायचं आहे,
प्रत्येक जण म्हणतंय की मी आम्ही इच्छुक आहोत,
आपण आपण मला अगदी मुद्द्यावरती आणलात की लोकसभेला जे वातावरण होतं त्याच्या हवेत राहण्याचा गाफीलपणा महाविकास आघाडीने करू नये अशी आम्हा आमची त्यांना नम्र सूचना आहे. कारण आमचा सगळ्यांचा शत्रू एक असताना आपण भान आपलं ठेवून काम केलं पाहिजे. महाविकास आघाडीनं लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्या घटक पक्षांची आणि आपल्याला ज्यांनी ज्यांनी निवडणुकीमध्ये साथ दिलेली आहे, काम करू लागलेले आहेत, अशा लोकांची एकही बैठक आजपर्यंत घेतलेली नाही. म्हणून आमची त्यांना अशी सूचना आहे, काल पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मी तेच सांगितलं की महाविकास आघाडीनं आपल्या सगळ्या घटक पक्षांची आणि आपल्या समविचारी व्यक्तींची आणि संघटनांची एखादी मोठी बैठक बोलवावी. त्या बैठकीमध्ये सगळ्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये सामील करून घेऊन या येऊ घातलेल्या विधानसभेची रणनीती काय असावी यासाठी सगळ्यांना विचारात घ्यावं. कारण ही लढाई कोणाची एकट्या दुकट्याची नाही, ही लढाई सगळ्यांची आहे.
पण ती जागा कोणाला सुटवलं लोहारा उमरग्याची, असं काय चर्चा
आता काय झालंय, लोकसभेला मिळालेल्या लीडमुळं इच्छुकांची प्रचंड भाऊगर्दी वाढलेली आहे आणि ही भाऊगर्दी वाढलेली असल्यामुळं कुणी यायचं ज्याचा मतदारसंघामध्ये काय काम नाही, लोकसंपर्क नाही, मतदारसंघाची काही माहिती नाही, मतदारसंघातल्या प्रश्नांची जाणीव नाही, अशी माणसं सुद्धा येऊन आम्ही इच्छुक उमेदवार आहोत म्हणून फिरू लागलेले आहे.
महाविकास हम्म
आणि त्यामुळे एक प्रकारचं जनतेमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण चाळीस पंचेचाळीस उमेदवार प्रत्येकजण म्हणणार मी भावी आमदार आहे, तर जनतेमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण होणं साहजिक आहे.
मीच हा
दुसरा असा एक पेस निर्माण झालेला आहे की स्वामीला उमेदवारी, जंगम समाजातल्या व्यक्तीला उमेदवारी द्यायची अशी चर्चा सुद्धा सुरू झालेली असल्यामुळं दलित समाजातले जे आहेत त्यांच्यामध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे की खऱ्या अर्थानं अस्पृश्य आम्ही आहोत, बहिष्कृत आम्ही आहोत आणि या मतदारसंघामध्ये आमचा दावा आहे, खरे हकदार या राजकीय आरक्षणाचे आम्ही आहोत, अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून त्यांच्यामध्ये दुफळी कुठे माजू नये, कुठे फाटाफूट होऊ नये, मतविभागणी होऊ नये, यासाठीची रणनीती आखणं हे महाविकास आघाडीचं आद्य कर्तव्य आहे.
अच्छा.
त्यांनी सगळ्या या आरक्षित ज्या जाती आहेत, अनुसूचित प्रवर्गातील जेवढ्या जाती आहेत त्या सगळ्या जातींची एक बैठक घेऊन त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं लागणार आहे. कारण त्यांच्यासाठी आरक्षण दिलेलं असताना त्यांना विश्वासात न घेता एखाद्या ठराविक व्यक्तीनं, एखाद्या ठराविक धनदांडग्यानं, एखाद्या ठराविक पक्षश्रेष्ठीनं जर का उमेदवारीचा निर्णय घेतला कुणालाच विचारात न घेता, तर तो सगळ्यांना मान्य होणार नाही आणि त्याचा फटका महाविकास आघाडा आघाडीला बसू नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
अच्छा, त्यालाच लागून एक प्रश्न आहे की आता समजा चाळीस बेचाळीस उमेदवार तर महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत, गावभेटी आहेत, त्यांच्या बातम्या येतात, मुलाखती घेतात, मेळावे घेतले वगैरे, काय वेगवेगळे त्यांच्या त्यांच्या परीने ते कार्यक्रम घेतात. मात्र आता ह्याच्यापैकी एकच उमेदवार तर निश्चित होणार आहे ना महाविकास आघाडीकडून, म्हणजे राहिलेले बा एक्केचाळीस समजा एक्केचाळीस आहेत, त्याच्यामध्ये एकाला उमेदवार भेटली तर चाळीसची मनधरणी कशी करणार मग महाविकास आघाडी?
बरोबर बरोबर. मी तेच म्हणतोय की आपल्याला सगळ्यांना विश्वासात घ्यावं लागणार आहे, बेरजेचं राजकारण करावं. जे जे लोक इच्छुक नाही, शंभर टक्के लागेल.
म्हणजे ताळमेळ बसेल का, सगळा लागेल का?
जे जे लोक इच्छुक म्हणून आज काम करतायत त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन हे सांगावं लागणार आहे की बाबांनो, आज तुम्ही जरी कामाला लागलेला असला तरी उमेदवारी तुमच्यापैकी कोणाला तरी एकालाच मिळणार आहे आणि ती उमेदवारी आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन, विचारात घेऊन ठरवणार आहोत. मग ते स्थानिक भागातले महाविकास आघाडीला समर्थन करणारे लोक असतील, महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील, दलित समाजातले प्रमुख व्यक्ती असतील, जंगम समाजातले प्रमुख, ह्या सगळ्यांना विचारात घेऊन ह्या हा निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे बाकीच्या लोकांनी सुद्धा आपल्या विचाराशी प्रामाणिक राहत, एकनिष्ठ राहत महाविकास आघाडीला समर्थन द्यावं लागणार आहे. अशा प्रकारे त्यांना सुद्धा बांधून घेणं महाविकास आघाडीकडून अपेक्षित आहे.
हे एवढं एवढं सोपं वाटतंय का हे सगळं?
नाही, तसं काय आहे, जरी प्रत्येकाला लोकशाहीमध्ये राजकीय महत्वाकांक्षा असणं काय गैर नाही, प्रत्येकाला मला सुद्धा आमदारकी मिळावी, मला सुद्धा सत्तेतला वाटा मिळावा असं वाटणं सुद्धा काय गैर नाही. परंतु म्हणून एखाद्याला मिळालं नाही म्हणून त्याची नाराजी कशी दूर काढायची, त्याच्यासाठी काय रणनीती आखायची, त्याच्यासाठी कुठल्या कुठले कुठले पर्याय निवडायचे, काय काय करायचं, अशा प्रकारचं काम, अशा प्रकारची जी प्रक्रिया आहे ती राबवावी लागणार आहे, ती राबवली जाईल असा माझा विश्वास.
कोणी राबवले पाहिजे? अच्छा, हे जागा जी आहे उमर लोहार उमरगेची, ते नेमकं कोणत्या पक्षासाठी असेल अंदाज काय?
आता याच्यामध्ये प्रमुख दावा हा उबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून केला जातो आहे, कारण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. जरी आमदार शिंदे गटामध्ये जरी गेलेले असले तरी सुद्धा अनेक कार्यकर्ते हे ठाकरे गटासोबत आहेत. अनेक पदाधिकारी ज्यांनी तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष म्हणजे आयुष्य शिवसेनेमध्ये घातलं असे प्रमुख पदाधिकारी सुद्धा ठाकरे गटाच्या बाजूने राहिलेले आहेत. त्यामुळे ठाकरे गटाचा त्याच्यावरती दावा आहे. त्यानंतर काँग्रेसला सुद्धा काँग्रेसचा सुद्धा फार मोठा मतदार वर्ग या भागामध्ये असल्यामुळे काँग्रेसचा सुद्धा त्या ठिकाणी दावा आहे.
पंधरा वर्ष आमदार आहेत, त्यांना कसं आव्हान देणार मग?
अगदी खरं आहे, आमदारांकडे आता पंधरा वर्षाची सत्ता असल्यामुळं, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैसा असल्यामुळं आणि यंत्रणा असल्यामुळं आणि ते आपल्या विकास कामाच्या निमित्तानं, भूमिपूजनाच्या निमित्तानं, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं ते लोकांमध्ये वावरलेले असल्यामुळं त्यांची बाजू जड आहे हे आपण मान्य केलं पाहिजे. शत्रूला हरवत असताना शत्रूची जी काही बलस्थान आहेत ती पण समजून घेतली पाहिजे, त्यांच्या कमजोऱ्या कोणत्या आहेत, उणिवा कोणत्या आहेत ह्या सुद्धा समजून घेतल्या पाहिजेत आणि जनतेच्या मनामध्ये जो काही रोष आहे त्या रोषाला कुठेतरी वाचा फोडली गेली पाहिजे.
काय रोष आहे?
रोष हाच आहे की लोकांच्या मनामध्ये स्पष्ट भावना आहे, विकास झाला, निधी आला, पण कुणाचा विकास झाला? काही मुठभर गुत्तेदारांचा विकास झाला. विकास निधीमधून जी कामं झाली त्या कामांचा आज दर्जा काय? आपल्या माहितीसाठी मी सांगतो की आमदार महोदयांना चौदा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही एक पत्र लिहिलेलं आहे आमच्या फाउंडेशनच्या वतीने आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की पंधरा वर्षापासून तुम्ही आमच्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहात, पंधरा वर्षापासून आपल्याला कुठल्या काळामध्ये किती निधी आला, त्या निधीचा विनियोग कुठल्या कामासाठी करण्यात आला, ती कामं कुठल्या कंत्राटदाराच्या मार्फत कर, करून घेण्यात आली, त्या कामाची सद्यस्थिती काय आणि त्या कामांचा दर्जा काय, अशा प्रकारची माहिती आम्ही माननीय आमदार महोदयांना विचारलेली आहे. आम्ही अपेक्षा करतो की निखळपणे ती माहिती त्यांनी आम्हाला पुरवावी.
आली का नाही मग माहिती अजून?
ती माहिती अद्यापर्यंत आलेली नाही. आम्ही समजून घेऊ शकतो चौदा ऑगस्ट नंतर आज वीस ऑगस्ट आहे, सहा दिवसाचाच कालावधी झालेला, पण आम्ही सकारात्मक विचार करतो की निखळपणे ती माहिती आम्हाला देतील. त्या माहितीच्या अनुषंगानं या मतदारसंघामध्ये खरा विकास किती झाला आहे आणि विकासाच्या नावाच्या वावड्या किती उठवल्या गेल्या याचा सुद्धा अभ्यास आम्ही करू. जिथं खरा विकास झालाय ते आम्ही मान्य करावं लागेल, जिथं काही गफलत आहे, कामाचा दर्जा खराब आहे, निकृष्ट कामं झालेले आहेत त्याची सुद्धा पोलखोल आम्ही करू आणि त्या आधारे खरोखर काय झाले काय नाही ही वस्तुस्थिती आम्ही जनतेच्या समोर, लोकांच्या समोर आणू.
तुम्ही सततच लिहित असता सोशल मीडियावर खूप असं, आमदाराचं तुमचं खटकतंय असं सतत, काय कारण आहे बरं?
होय. नाही, आमदाराचं माझं काय व्यक्तिगत कुणाशी रोष नाही. जिथं जिथं सार्वजनिक मुद्द्यावर मी आमदाराच्या व्यक्तिगत खाजगी जीवनाबद्दल एक शब्दही आजपर्यंत बोललेलो नाही. उद्धव ठाकरे साहेब उमरग्यामध्ये सभा घेतली, त्यांनी रवी सरांच्या एका खाजगी विषयावरती बोलले, ते सुद्धा मी कधी केलेलं नाही. कुठल्याही नेत्याच्या खाजगी विषयावर मी बोललो नाही. मला असं वाटतं की राजकारणामध्ये तेवढी मर्यादा आपण सांभाळली पाहिजे.
अच्छा,
मी सार्वजनिक मुद्द्यांवरती बोलतो आणि मुद्देसूद बोलतो, वास्तवदर्शी बोलतो, त्याच्या संदर्भातले संदर्भ देतो. आता आपल्याला माहितीसाठी सांगतो, विकास झाला विकास झाला असं हे लोक म्हणतात. उमरगा शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृहच नव्हतं. कायदेशीर कामासाठी, प्रशासकीय कामासाठी, नात्यागतातल्या लोकांना भेटण्यासाठी, बाजार करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी खेडेगावातून, गावखेड्यातून अनेक महिला शहरामध्ये येतात. पण त्या शहरांना, त्या महिलांना स्वच्छतागृहांची उपलब्धता नव्हती. तो प्रश्न आम्ही मांडला. तो प्रश्न मांडल्यानंतर एक दोन ठिकाणी स्वच्छतागृह झाली, परंतु आज सुद्धा उमरग्यातल्या मेन रोड लगत महिलांसाठी सुसज्ज स्वच्छ अशी स्वच्छतागृह नाहीत. बॅनर सगळ्यांचे लावले जातात सगळ्या नेत्यांचे. त्या महिलांना ते बॅनर बघून काय वाटत असेल की हे लोक स्वतःचे बॅनर लावत आहेत, परंतु मला जे काही नैसर्गिक कुणाला लघुशंका आला असेल, काय आला असेल, ते करायला सुद्धा मला या ठिकाणी स्वच्छतागृहांची उपलब्धता नाही. त्यांची काय व्यथा असेल? उमरगामधून त्रिकोळीला जाणारा, ज्याला जुना मुळज रोड म्हणलं जातं, त्या रोडवरती भले मोठे खड्डे पडलेले होते. त्या खड्ड्यामध्ये उतरून शीतल चव्हाण फाउंडेशननं आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर त्या रस्त्याचं काम झालेलं आहे. मोठमोठे दिवे लावण्यासाठी खांब उभे करण्यात आले होते, पण तो त्यावरती दिवे नाहीत. आज सुद्धा उमरग्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खांब दिसतील आपल्याला, पण वरती दिवे नाहीत. आम्ही त्या खांबावरती क्रेन लावून चढलो, त्या ठिकाणी मेणबत्त्या लावून आंदोलन केलं. मग एका ठिकाणी मौलाना आझाद चौकामध्ये दिवे लावण्यात आले. असे अनेक प्रश्न आहेत. नुसता विकास म्हणजे एखाद्या मुलाचा जर का सर्वांगीण विकास करायचा असेल तर पालकाची जबाबदारी काय असते? त्याचा सर्वांगीण विकास व्हावा. त्याला नुसतं ठोसून खाऊ घालणं म्हणजे विकास नाही. त्याचा बौद्धिक विकास झाला पाहिजे, मानसिक विकास झाला पाहिजे, भावनिक विकास झाला पाहिजे. त्याप्रमाणे मतदारसंघाच्या विकासाच्या अनेक बाजू असतात, अनेक पैलू असतात. मला असं वाटत नाही की सगळ्या पैलूंवरती धोरणात्मक निर्णय घेऊन काम करण्यात आलेलं आहे, असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
काय होईल मग आता पुढे विधानसभेत?
आता आपल्याला सांगतो, मी आता विकासाबद्दल बोलत होतो. या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत तानाजीराव सावंत, त्यांनी आमच्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत पालकमंत्री म्हणून पाय सुद्धा ठेवलेला नाही.
हम्म.
आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की पंधरा वर्षापासून जे गुत्तेदारीचं साम्राज्य या मतदारसंघामध्ये माजलेलं आहे, जे अवैध धंदे या मतदारसंघामध्ये बोकाळलेले आहेत, जे गुंडगिरी या मतदारसंघामध्ये बोकाळलेले आहे, एक प्रकारचे ज्याप्रमाणे देशामध्ये हुकुमशाही संघ भाजपानं आणण्याचा प्रयत्न केला तसा प्रयत्न या तालुक्यामध्ये झालेला आहे. एक प्रकारची हुकुमशाही आणलेली आहे आणि विरोधक विरोधक म्हणून एक पोकळी निर्माण झाले. पंधरा वर्षामध्ये आमदाराला खडेतोड प्रश्न विचारणारं कुणी राहिलं नाही प्रस्थापित पक्षांपैकी. आमदारांच्या निकृष्ट, त्यांच्यामार्फत झालेल्या निकृष्ट कामाची पोलखोल कोणी केलेली नाही. ती भूमिका आम्ही प्रामाणिकपणे बजावलेली आहे आणि त्या भूमिकेला जनता न्याय देईल आणि या आमदाराला सत्तेतून बाहेर फेकेल असा विश्वास माझा जनतेवरती आहे.
तुमचा अं, शेवटचा प्रश्न आहे, तुमची स्पष्ट भूमिका काय असणार आहे तुमच्या फाउंडेशनची?
आमची स्पष्ट भूमिका हीच आहे की उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये सत्ता बदल घडवून आणणे, आताच्या विद्यमान आमदाराला सत्तेच्या बाहेर फेकणे, एखादा विचारी संविधानवादी लोकशाही व्यक्ती लोकशाहीवादी व्यक्ती त्या ठिकाणी सत्तेमध्ये आणून बसवणे आणि त्याच्यामार्फत उमरगा लोहारा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणे, झटणे ही आमची भूमिका आहे.
जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तुमचा फोन नंबर सांगा,
माझा फोन नंबर आहे नव्याण्णव एकवीस पासष्ट त्र्याहत्तर सेहेचाळीस,
परत सांगा एकदा.
double nine two one six five seven three four six.
अच्छा, बघा, हे ॲडव्होकेट शीतल कुमार शीतल चव्हाण आहेत, हे उमरग्याचे आहेत, वकील आहेत आणि त्यांचं ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन या नावाने त्यांचं फाउंडेशन आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून ते समाजामध्ये वेगवेगळे कामं करतात, सतत सतत वेगळी नजर टाकून समाजामध्ये जे काही घडतंय त्याबाबत पुढाऱ्यांचे कानं टोचण्याचं काम ते करतात. त्याच निमित्तानं त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि येणारी विधानसभा जी आहे त्या विधानसभेच्या अनुषंगाने त्यांची काय भूमिका असेल ते स्पष्ट त्यांनी केलेली आहे. मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उमरगा, उस्मानाबाद, धाराशिव.